विद्यार्थी मित्रांनो, आता आपण KA विषयाअंतर्गत प्रकरण क्रमांक 7 ला सुरुवात करणार आहोत. आपल्या समोर काही इमेजेस दिलेले आहेत, काही फोटो दिलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला दिसतं की चेरी टोमॅटो, ब्रोकोली किंवा sprouting broccoli, lettuce, zucchini, asparagus ही शतावरी शेवटची, हे काही फोटोज आहेत. तर आपल्या नेहमीच्या ज्या काही भाज्या आहेत, वांगी, मिरची, टोमॅटो वगैरे, नेहमीचं टोमॅटो किंवा फुलकोबी, भोपळा, दोडका, कारली, कांदा, लसूण, ह्यापेक्षा ह्या वेगळ्या भाज्या आहेत. तर ह्या वेगळ्या भाज्या मग कोणत्या आहेत या संबंधी आपण माहिती घेणार आहोत. अर्थात प्रकरणाचं कामकाज आपण आता पाहूच. आपल्यासमोर हे मुद्दे येत आहेत. तर प्रकरण 7वे, परदेशी भाजीपाला उत्पादन, याला एक्झॉटिक व्हेजिटेबल असं म्हणतात. तर सुरुवातीला प्रस्तावना. तर या भाज्यांना पहिल्यांदा परदेशीच का म्हणतात, म्हणजे बाकी सगळ्या भाज्या स्वदेशी आहेत का, तर नाही. तर आपल्यासमोर जे इमेज दाखवले त्या भाज्यांचं मूळ हे परदेशामध्ये, म्हणजे भारतीय नाही आहेत त्या, किंवा आशिया खंडातल्या पण जवळजवळ नाही आहेत असं म्हटलं तर हरकत नाही. तर ज्यांची उगमाची स्थानं जी पहिल्यांदा आढळलेली ठिकाण आहेत, तर ती भारत देशाखेरीज परदेशामध्ये आहेत, तर त्या भाज्यांना परदेशी भाज्या असं म्हणतात किंवा एक्झॉटिक व्हेजिटेबल असं म्हणतात. तर आता मग आधीच्या भाज्यांमध्ये आणि यामध्ये काय वेगळेपण आहे, तर या भाज्या प्रामुख्यानं सॅलड पर्पज किंवा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये निवडक लोकांसाठी किंवा उच्चभ्रू लोकांसाठी या भाज्या विशेषतः न शिजवता खाण्यासाठी वापरण्यात येतात. अलीकडेचं महत्त्व का वाढलेलं आहे, तर गेल्या 20 वर्षामध्ये विशेषतः 1991 सालापासून आपल्या सरकारनं, भारत सरकारनं मुक्त आर्थिक धोरण स्वीकारलं आणि तेव्हापासून बऱ्याच परदेशी लोकांचं वास्तव्य, परदेशी लोकांचं येणं आणि पुन्हा परत जाणं या निमित्तानं आपल्या देशामध्ये होत गेलं. त्यामुळे त्यांची खाद्यसंस्कृती, त्यांचे टेस्ट बड्स किंवा त्यांची खाण्याची पद्धत आणि त्यामुळे होणारी मागणी आणि विशेषतः त्यांचं राहणीमान वगैरे किंवा त्यांचा स्टे हे फाईव्ह स्टार हॉटेल असल्यामुळं ह्या सगळ्याच अनुषंगानं या भाज्यांना मागणी वाढत गेली. आणि मग त्या भाज्या निश्चितच 20 वर्षांपूर्वी भारतीय हॉटेल्सला किंवा या धंद्यामध्ये काम करणाऱ्या लोकांना, या व्यवसायातील लोकांना ते तिकडून आणून इथं बनवणं क्रमप्राप्त होतं. तिथं खर्च किती हा विषय निश्चित नसायचा, तरीसुद्धा त्यावेळेला जो काही अभ्यास केला गेला आणि आत्तासुद्धा हा जो काही विचार आहे, तर ही जर उत्पादन आपल्या देशामध्ये झाली तर निश्चितपणे कमी खर्चामध्ये होतील. इथल्या भारतीय शेतकऱ्यांना हे नवं उत्पादनाचं एक तंत्रज्ञान दिलं गेलं तर त्यांचाही फायदा होऊ शकेल, भारतीय हॉटेल इंडस्ट्रीचा फायदा होऊ शकेल, परदेशस्थ पाहुण्यांची सोय होऊ शकेल. या अनुषंगानं या भाज्यांची लागवड तंत्रज्ञान नेहमीच्या भाज्यापेक्षा वेगळी आहेत, त्यामुळं याचं समावेशन या आपल्या अभ्यासक्रमात केले गेलेलं आहे. शिवाय या भाज्या कमी कालावधीत तयार होतात, उत्पादन अधिक देतात, अजूनही निवडक शेतकरीच करत असल्यामुळं आणि आपल्याकडलं हवामान जमिनीमध्ये विशेषतः खरीप आणि रबीमध्ये ह्या भाज्या चांगल्या येत असल्यामुळं यांची लागवड होऊ शकेल. उन्हाळ्यात पण घ्यायचं असेल तर ग्रीन हाऊस, नेट हाऊसचा उपयोग करून आपल्याला या भाज्यांचं उत्पादन घेता येईल. अशा पद्धतीची प्रस्तावना. आता व्याख्या पण सांगितली थोडक्यात. ज्या भाज्यांचा उगम परदेशामध्ये आहे आणि आपल्या देशामध्ये परदेशी लोकांचं राहणीमान वाढल्यामुळे त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्या भारतीय भूमीमध्ये ज्या भाजी उत्पादनं घेतली जातात परदेशी असून सुद्धा त्या भाज्यांना परदेशी भाजीपाला किंवा एक्झॉटिक व्हेजिटेबल्स या नावाने ओळखलं जातं. तर आता याच्यामध्ये कोणकोणत्या भाज्या आहेत, त्याच्यामध्ये वैशिष्ट्यपूर्णता काय, त्यांच्या जाती कोणत्या आहेत हे आपल्याला कळावं. आपल्यासमोर एक चार्ट मी सादर करतोय. तर भाज्यांची नावं पहिल्यांदा सांगतो, परत त्याचं शास्त्रीय नाव सांगतो, त्यानंतर कुळ, मूळ स्थान आणि सुधारित. आपल्या दृष्टीनं भाजी आणि त्याची व्हरायटी महत्त्वाची आहे. Cherry tomato Lycopersicon esculentum variety cerasiforme, कुळ आहे सोलनॅसी, मूळ स्थान अमेरिका. हा मूळ स्थानाचा भाग तुम्हाला लक्षात येईल. इथं आशिया म्हणून सुद्धा कुठला खंड नाही, सगळ्या परदेशी भाजीपाला आहे, तुम्हाला लक्षात येऊ शकेल. सुधारित जाती उन्नत आणि रंबा आहेत. लेट्यूस भाजी लेट्युका सटायवा शास्त्रीय नाव आहे, कंपोजिटी कुळ आहे युरोप, उगमस्थान iceberg, butterhead, Roman, crisp head, stem lettuce, Meissen mix green अशा जाती आहेत. त्यानंतर सेलरी ही पुढची भाजी आपण बघू. तर ती याच्यामध्ये APM ग्रॅव्हिलेन्स कंपोजिटी कुळा युरोप आहे, Florida golden, standard beard golden, Fort Hook emperor हे जाते. Broccoli Brassica oleracea variety italica Cruciferae Italy उगमस्थान आहे, Italian green, Ganesh, Palam Samruddhi, Pusa K, TS Palam आणि विचित्र अशा जाती आहेत. झुकिनीमध्ये कुकरबिटा मॅक्झिमा, कुकरबिटासी कुळा युरोप, जिप्सी समर स्क्वॅश आणि विंटर स्क्वॅश अशा दोन यातल्या जाती आहेत. लीक म्हणजे APM पोरम असं शास्त्रीय नाव आहे, अमर लिडियसी कुळ आहे, युरोपमध्ये उगम पावले पाहिजे. लंडन फ्लॅग आणि अमेरिकन फ्लॅश कॉकरर अशा जाती आहेत. चिकोरी, चिकोरियम इम्बिटस शास्त्रीय नाव आहे, कंपोजिटी कुळ आहे America. Marley, Frida, start, Melia, Naina, इल्डा, फ्रिसेल अशा जाती आहेत. ॲस्पॅरागस शतावरी, तर ॲस्पॅरागस ऑफिसिनॅलिस शास्त्रीय नाव आहे. लिलियसी कूळ आहे आणि युरोपमध्ये उगम पावलेली भाजी. मेरी वॉशिंग्टन आणि मार्क वॉशिंग्टन अशा दोन जाती प्रसिद्ध आहेत. स्वीट पेपर म्हणजे ढबू मिरची रंगीत सांगता येईल colour capsicum, capsicum annuum, Solanaceae कुल आहे, ब्राझील उगमस्थान आहे. तर green gold, Bombay, Horbeli, Angel, Meron, Masconi Bharat आणि इंद्रा जाती प्रसिद्ध आहेत. Red cabbage Brassica oleracea variety rubra Cruciferae कुल दक्षिण युरोपमध्ये उगमस्थान आहे. Cannonball, early Jersey, Redeema, Dorata अशा जाती सांगता येतील. त्यानंतर पासली, यामध्ये पेट्रोसिलिनम कोम्स शास्त्रीय नाव आहे. APSC कुळ आहे, मध्य America. Curled leaf, flat leaf, Italian Hamburg अशा जाती आहेत. त्यानंतर स्विस चार्ड ही पुढची एक शेवटची भाजीपाला आहे. बीटा व्हल्गॅरिस व्हरायटी सिकला, चिनोपोडिसी याचं कूळ आहे, मध्य अमेरिका उगमस्थान आणि रुबी चार्ड आणि rainbow chard, Ford hook joint अशा ह्या जाती आपल्याला सांगता येतील. तर एवढ्या जाती आपल्याला ह्या पिकामध्ये उपलब्ध आहेत. त्यातल्या काही बाहेरच्या हवामानात पण येतात, विशेषतः इंद्रा आणि भारत हे व्हरायटी ज्या सांगितल्या स्वीट पेपरच्या, तर त्या बाहेरच्या हवामानात पण येऊ शकतात. ग्रीन हाऊसमध्ये नक्की येतील. शेडनेटसुद्धा कमी उत्पादनात देण्याचा खूप उपयोगी तंत्रज्ञानाचा उपयोग करता येईल. आता पुढे जाऊन आपण बघूयात याची उत्पादन प्रक्रिया कशी आहे, उत्पादन तंत्रज्ञान काय आहे, त्यांची आहारातलं महत्त्व काय, या भाज्या परदेशी लोक एवढं का खातात, कशासाठी सेवन करतात, आहारदृष्ट्या काय त्याचं महत्त्व आहे. तर भाजीपाल्याच्या आहाराच्या माध्यमातून आपला आहार समतोल होतो, सर्वांग सुंदर होतो. विशेषतः ज्यांना बैठं काम आहे, ज्यांना कमी श्रम आहे, त्यांना समतोल भाज्या ह्या घेणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून या भाज्या बघितल्या तर लेट्यूसमध्ये विशेषतः अजीवनसत्व आहे आणि कॅल्शियमचं प्रमाण चांगलं आहे. ब्रोकोली भाजीमध्ये तंतुमय पदार्थ असतात, त्यामुळे पचनासाठी फायदा होतो. उष्मांक कमी असल्यामुळं ज्यांना कमी एनर्जीची गरज, आता सांगितल्याप्रमाणे ज्यांचं बैठं काम आहे त्यांना उष्मांक जास्त लागत नाही. हृदयरोग, कर्करोग, रक्तदाब हे जे काही लाईफस्टाईल बदलल्यामुळे येणारे जे काही आजार आहेत तर यांना प्रतिकार करण्याची क्षमता, तसेच डायबेटीससाठी प्रतिकार करण्याची क्षमता या भाजीमध्ये आहे ब्रोकोली. ॲस्पॅरागस शतावरी ही जी काही भाजी आहे तर अ, ब, क जीवनसत्व समृद्ध आहे, पोटॅशियम आणि इतर खनिजे भरपूर आहेत. त्यानंतर झुकिनी ही काकडीसारखी दिसणारी भाजी कोलेस्ट्रॉल कमी करते, कॅलरीज आणि स्निग्ध पदार्थ यामध्ये कमी आहेत, त्यामुळं श्रम कमी असणाऱ्या लोकांसाठी खूप चांगलं आहे. चेरी टोमॅटो ब आणि क जीवनसत्व समृद्ध आहे, नेहमीच्या टोमॅटोपेक्षा याच्यामध्ये जास्त असतात. ह्याच्यापासून आपण विशेषतः सॅलड म्हणून उपयोग करू शकतो किंवा वेगळे पदार्थ पण यापासून बनवता येतील. ह्याच्याशिवाय अनेक भाज्या आहेत त्यांची उपयोगिता प्रामुख्याने मी सांगेन. चायनीज कोबी हे सॅलडसाठी उपयोग करतात. त्यानंतर सेज ही सुगंधी पानभाजी आहे, वेगवेगळ्या लज्जतदार डिशेस बनवण्याचा उपयोग करतात. त्यानंतर स्वीट पेपर सांगितलं तर सॅलड, ढबू मिरची ही विशेषतः सॅलड डेकोरेशनसाठी किंवा नेहमीची जी काही डिशेस आहेत तर ती डेकोराईज करण्यासाठी उपयोग करत असतात. अशा ह्या भाज्यांची आपल्याला या ठिकाणी महती सांगता येईल. याच्यासाठी याची लागवड करून आपण परदेशी लोकांची जी काही गरज आहे ती पूर्ण करू शकतो. याचा अर्थ भारतीय लोकांनी खाऊ नये असं नाही, मात्र निश्चित ह्या भाज्या तुलनात्मकदृष्ट्या महाग असतात, त्यामुळे ज्याला अवेअरनेस आहे आणि जी घेण्याची जी कपॅसिटी आहे, आजकाल फास्ट फूडमध्ये सुद्धा जी काही सिरीज आहेत मॅकडोनाल्ड किंवा अशा काही फूड चेन्स, तर त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वापरतात. त्यातून सुद्धा भारतीय लोकही याचा आस्वाद निश्चित घेत आहेत. त्यामुळे भविष्यामध्ये त्याला मागणी असणार आहे. तर तंत्रज्ञान काय आहे आपण पहिल्यांदा बघूया. त्याचं काय नेमकं टेक्निक आहे, म्हणजे आपण आतापर्यंत वेगवेगळ्या भाज्या शिकलेलो आहोत, पण या भाजीची लागवडी आपण बघू. म्हणजे नेहमीचं टोमॅटो लावणं आणि चेरी टोमॅटो लावणं याच्यामध्ये फरक आहे. तर यासाठी आपल्याला सगळं माहिती पाहिजे की लागवड कशी करतात, खतं कोणती द्यायची, जाती कोणत्या, आता बघितलं आपण, पाणी पुरवठा कसा असावा, रोग कीड कोणत्या पद्धतीने आहे, काढणी कशी करावी, पश्चाची हाताळणी कशी असावी, वर्षभर मागणी पुरवठा करण्यासाठी काय आपण प्लांटिंग टेक्निक वापरावं, खरीप रब्बीचं मुख्य सीझन असणार आहे, उन्हाळ्यात जर घ्यायचं म्हटलं तर आपल्याला काय करता येईल, तर हे सगळं माहिती तंत्रज्ञान आपल्याला ह्या घटकात बघायचं आणि विक्रीपर्यंत हे समजावून घ्यायचं. पहिल्यांदा जमिनीची निवड फर्स्ट. तर याच्यामध्ये परदेशी भाजीपाला काढल्यानंतर तो बाजारात लवकर पोहोचवतो अशा पद्धतीनं जागेची निवड, ज्या ठिकाणी वाहतुकीची सोय आहे, शहराच्या जवळ भाजीपाला प्लॉट असावा, पाण्याची सोय, निचरा व्यवस्था चांगली असावी आणि जमिनीचा सामू 5.5 ते 6.5 या दरम्यान असावा, म्हणजे सौम्य आम्लधर्मी. त्यामुळं आपल्याला अधिक जमीन व्यवस्थापन करण्यासाठी खर्च अधिक येणार नाही. पूर्व मशागतीचा मुद्दा पुढचा मी सांगतोय आता. तर या ठिकाणी पूर्व मशागतीमध्ये सुरुवातीची नांगरणी आणि वाफे तयार करण्याची प्रक्रिया करावी. सेंद्रिय खतं, आणखीन विद्राव्य खतं, ठिबक सिंचन वापरणं, पण त्यासाठी सगळं तंत्रज्ञान वापरून हे वाफे तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर जातींची निवड, आता मी सांगितल्या पद्धतीने यातली F1 hybrids निवडावीत. त्यानंतर रोपे तयार करणं, त्यामध्ये चेरी टोमॅटो, ब्रोकोली, लाल कोबी, लेट्यूस यासारख्या भाज्यांची रोपं पॉट ट्रेमध्ये तयार करून मग प्लांटिंग करून घ्यावं. खताचा विचार जर केला तर आपण सांगितलं तुम्हाला सेंद्रिय खताचा पुरवठा व्यवस्थित करावा. शक्यतो 1 किलो 1 मीटरसाठी, 1 चौरस मीटरसाठी शेणखत टाकून परत वेगवेगळ्या सोल्युबल ग्रेड्स जे आहेत 0 52 34 12 61 0 वगैरे ह्या सगळ्या ग्रेड्स आपण ड्रिपून देण्याची व्यवस्था करावी. पीक संरक्षण विचार जर केला तर याच्यामध्ये सुरुवातीपासून प्रतिम जातीची निवड करावी, रोग प्रतिकारक कीड प्रतिकार असावी. त्यानंतर शिफारशीनुसार फवारणी करावी. त्याशिवाय जैविक नियंत्रण, पिकाची फेरफार, तण नियंत्रण, एकात्मिक पीक संरक्षण याचाही उपयोग आपण जरूर करावा. त्यामुळं रेसिड्यूचा विषय येणार नाही. काढणी हाताळणी जर बघितली तर शक्यतो काढणीची प्रक्रिया पूर्ण पक्वतेच्या वेळा मात्र कोवळ्या अवस्थेमध्ये असताना करावी. सकाळच्या का थंड वेळा काढून ते व्यवस्थितपणे हाताळून प्लास्टिक ट्रेमध्ये हे घेऊन त्याची काढणी प्रक्रिया पूर्ण करावी. हाताळणी पण सावलीमध्ये आणि थंड ठिकाणी ठेवून करावी. प्रतवारी पॅकिंग याच्यामध्ये काढल्यानंतर किडलेल्या, जबरीला, खरचटल्या भाज्या वेगळ्या करायच्या. रंग, वजन, आकार मानानुसार प्रतवारी करून टिश्यू पेपर गुंडळून कोरुगेटेड बॉक्समध्ये 5 ते 10 किलोच्या वजनाच्या बॉक्समध्ये पॅकिंग करून आपण पाठवून द्यायचं. वाहतुकीचा जो मुद्दा आहे तर शक्यतो भाजीपाला रात्रीच्या वेळात जलद पद्धतीनं आणि कमी वेळेत जाऊ शकतो, त्यामुळं ती वाहतुकीची पद्धत वापरावी किंवा मग इन्सुलेटेड व्हॅन्स वापरून दिवसा पण करता येईल, खर्च वाढतो. त्या शक्यतो रात्रीच्या वेळात केलं, सायंकाळी काढली पाहिजे, सकाळपर्यंत पोहोचू शकेल पुण्या, मुंबई किंवा मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये. साठवणीच्या जर या ठिकाणी 90 ते 95% आर्द्रता आणि 3 ते 4 अंशाच्या तापमानाला आपण जर ठेवलं तर बऱ्याच भाज्या चांगल्या पद्धतीने टिकून राहतात. या ठिकाणी टेम्परेचर आणि आर्द्रता दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. विक्रीचा विचार जर केला तर परदेशी भाज्यांना कुठं मागणी याच्यानुसार आधीच ऑर्डर्स बुक करून घ्यायचे, त्यानुसार याची प्लांटिंग करून घ्यायचं. विशेषतः 5 स्टार हॉटेल आणि मॉल्समध्ये या भाज्यांना मागणी असते किंवा तसा करार करून घेऊन आपण ही भाजींची विक्री करू शकतो. किंवा ज्या ठिकाणी हाय क्लास सोसायटीज आहेत, हाऊसिंग कॉम्प्लेक्स आहेत, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या भाज्यांची विक्री करू शकतो. स्थानिक पुरवठादाराला ही भाजी देऊन तिथल्या शहरातल्या अर्थात त्याला आपण हे देऊ शकतो. या भाज्यांना विशेषतः पुणे, मुंबई, दिल्ली, अहमदाबाद, बँगलोर आणि गोवा ही अशी काही पर्यटन स्थळं वगैरे जे आहेत तर त्या ठिकाणाला मागणी असते. त्याचा सगळा विचार करून साकल्यानं आपण जर हे व्यवस्थापन केलं तर निश्चितपणे एक नवं अंग आपल्या भारतीय शेतकऱ्यांना उपलब्ध आहे, त्याचा उपयोग जरूर करून घ्यावा आणि याच्यामध्ये पारंगतता प्राप्त केली तर निश्चित भारतीय भूमीमध्ये येणाऱ्या परदेशात लोकांची सोय होऊ शकेल, भारतीय हॉटेल इंडस्ट्री त्याचा फायदा होऊ शकेल, परकीय चलन आपल्या देशामध्ये राहून पण मिळू शकेल. हा सगळा एकूण नवतंत्रज्ञानाचा माहोल आहे, याचा जरूर उपयोग करून ह्याच्यामध्ये पारंगत व्हावं. या माहितीनिशी आपण या ठिकाणी विराम देऊयात. धन्यवाद.